निजामपूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या महिला पोलीस कॉन्स्टेबलचा विनयभंग पोलीस स्टेशनमध्येच झाल्याची घटना घडली आहे. आरोपी हा त्याच्या मोबाईलमध्ये पीडितेचं चित्रण करत होता. या प्रकरणी निजामपूर पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. निजामपूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेली 32 वर्षीय महिला कॉन्स्टेबल ही सकाळी 11 वाजेच्या सुमारास आपले दैनंदिन काम करत होती. यावेळी मनीष आपू बहिरम, वयवर्ष 32, राहणार नवापाडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे, हा पोलीस ठाण्यात आला. त्यानं त्याच्या मोबाईलमधून पीडितेचं 1 ते 1.5 मिनिटं चित्रीकरण केलं. तसेच मनाला लज्जा उत्पन्न करणारं कृत्य केलं. या फिर्यादीवरून मनीष बहिरम विरुद्ध निजामपूर पोलिसात भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 78(2), 79 सह मुंबई पोलीस अधिनियम कायदे कलम 110, 112 प्रमाणे 112 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा तपास PSI Pradeep Sonawane करतायत. मात्र पोलीस स्टेशनमध्येच महिला पोलीस कर्मचाऱ्यावर टेक मात्र पोलीस ठाण्यातच महिला पोलिसाचा विनयभंग करण्यात आल्यानं निजामपूर परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. परवेज सय्यद, Maza Maharashtra News, Nizampur.